जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा पदभरती संदर्भात जी काही अपडेट असेल तर ती अपडेट बघणार आहोत. कारण पेसा पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या बघा कोर्ट केस आहे पेसा पदभरतीची आणि ती कोर्ट केस संदर्भात जी काही सुनावणी असेल तर ती आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये सध्या बघा ऑनलाईन जनरेट झालेली तारीख दिसत आहे. तर ह्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या पेसा पदभरती संदर्भात जे काही मानधन तत्वावरती नियुक्ती संदर्भात जो शासन निर्णय होता तर त्याच्यानुसार सध्या बघा नियुक्त्या ज्या आहे तर त्या सतरा संवर्गाच्या होणार होत्या, परंतु काही जे संवर्ग आहे तर त्या संवर्गाच्या सध्या बघा नियुक्त्या झालेल्या नाही. त्या अनुषंगाने बघा आपण जे काही काल परवा जे दोन व्हिडिओ सध्या बघा अपलोड केलेले आहे पेसा पदभरती संदर्भात, त्याच्यातल्या ज्या काही दोन जिल्हा परिषद आहे, एक म्हणजे अहिल्यानगर संदर्भात बरोबर, आणि दुसरी जी जिल्हा परिषद होती तर त्या संदर्भात जे काही नियुक्ती प्रक्रिया होत्या तर त्या नियुक्ती प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा पुढे प्रोसेस करण्यासंदर्भात पत्र इश्यू करण्यात आले आहे. तर त्याच अनुषंगाने आता इथं वेगवेगळे जे काही सतरा संवर्ग येतात तर त्या सतरा संवर्गामधल्या काही संवर्गाच्या नियुक्त्या सध्या बघा रखडलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही एक न्यूज आलेली आहे की समांतर आरक्षणातील जागा पेसातील मानधन तफावत कायमच, म्हणजे जे काही मानधन तत्वावरती सध्या बघा जो काही निर्णय होता त्याच्यानुसार नियुक्ती तर इथं काही जिल्हा परिषदमध्ये मिळाली आहे, परंतु काही ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये पदभरतीला पात्र होऊनही नियुक्तीची या ठिकाणी बघा प्रतीक्षाच आहे. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आरोग्यसेवक असेल, शिक्षण संदर्भात पदं होती, म्हणजे जी सतरा संवर्गाची पदं आहे तर त्या संपूर्ण पदांमध्ये काही जी पदं आहे तर त्यांना नियुक्ती सध्या मिळाली नाही. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी ही जी सध्या बघा न्यूज आलेली आहे तर ह्याच्यामध्ये जे न्यूजमध्ये बघा जी यवतमाळ जिल्हा परिषद आहे तर त्या संदर्भात इथं न्यूज म्हटलेली आहे लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये. तर जिल्हा परिषदेमध्ये विविध पदासाठी भरती प्रक्रिया घेण्यात आली होती. लेखी परीक्षा, मुलाखतीऐवजी प जे काही पडताळणी असे सर्व अडथळे पार करून निवड यादी जाहीर झाली. आता तरी आपल्या नियुक्तीला आदेश मिळेल आणि आपण कामावर लागू अशी जी काही आशा निर्माण झाली होती. मात्र समांतर आरक्षणाची रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया आणखी दीड आठवड्या लांबणीवर पडली आहे. पात्र उमेदवार जिल्हा परिषदेचे उंबरठे झिजवत आहे. बेरोजगारीच्या काळात या ठिकाणी जी काही न्यूज आहे तर ही यवतमाळची आहे. बेरोजगारीच्या काळात बघा नोकरीसाठी जीवतोड संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष करताना एखादा पडाव सर केला की आता आपले ध्येय जवळ आले असे वाटू लागते, तशी उत्सुकता वाढत जात आहे. मात्र ध्येय जे आहे तर ते गाठण्यासाठी प्रतीक्षेचा कालावधी सध्या बघा वाढला जात आहे. त्यामुळे संघर्ष करणाऱ्यांच्या मनावर मोठा आघात झाला आहे. अशीच अवस्था जिल्हा परिषद कनिष्ठ अभियंता पदासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची आहे. समांतर आरक्षणात रिक्त जागा भरण्याचा आदेश राज्य शासनाने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध केला होता. यातील सातव्या मुद्द्यावर समांतर आरक्षणाच्या रिक्त जी काही जागा आहे तर त्या जागा भरण्यासंदर्भात स्पष्ट निर्देश देण्यात आले होते. त्यानंतरही जिल्हा परिषदेने ग्रामीण विकास विभागाकडे या नियुक्त्या करण्याची परवानगी या ठिकाणी बघा सोपस्कार जी काही असेल तर तो पार पाडला आहे आणि ही प्रक्रिया रेंगाळत गेलेली आहे. अशी आणखी दोन आठवडे ही प्रक्रिया होणार असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे समांतर आरक्षणात पात्र ठरलेल्या उमेदवारांना परवडत आहे. या उलट राज्यातील नाशिक, बीड, गडचिरोली जिल्हा परिषद असेल तर ह्या ठिकाणी बघा प्रशासनाने समांतर आरक्षण पात्र असणाऱ्या नियुक्तीपत्र ह्या ठिकाणी सेवेत सामावून घेतले आहे आणि इतर जिल्ह्यात निर्माण होण निर्माण होणारे निर्णय यवतमाळ जिल्ह्यात परिषदेला लागू नाही का असा प्रश्न सध्या बघा उपस्थित केला जात आहे. म्हणजे एकंदरीत जी काही नियुक्ती प्रक्रिया आहे तर ती नियुक्ती प्रक्रिया इथे सध्या थांबवण्यात आली आहे. तर ही जी न्यूज आहे तर ही न्यूज सध्या यवतमाळ जिल्हा परिषद संदर्भात आहे. तसंच बघा पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवकाचे मानधनही कमी अशा पद्धतीने सध्या इथं न्यूज आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक म्हणून निवड झालेल्या उमेदवारांमध्येही मासिक मानधनाचा तिढा कायम आहे. राज्यातील जिल्हा परिषदेमध्ये या आरोग्य सेवकांचे बघा त्रेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये इतके मानधन दिले जात आहे असे नियुक्ती आदेशही देण्यात आले आहे. मात्र या ठिकाणी यवतमाळ जिल्हा परिषद प्रशासनाने पंचवीस हजार मानधनावरच पेसातील अनुसूचित जमाती संवर्गाच्या आरोग्य सेवकाची नियुक्ती केली आहे. बरोबर, म्हणजे जे काही मानधन होतं तर ते मानधन आपल्याला माहिती आहे की एकूण ह्या ठिकाणी पहिलं जे मानधन असेल, फर्स्ट जे पेमेंट असेल तर त्याच्यानुसार सध्या मानधन मिळणार आहे अशा पद्धतीने जी आरमध्ये नमूद होतं. तरी देखील काही जिल्हा परिषदमध्ये जे मानधन आहे तर ते मानधन सध्या बघा कमी प्रमाणात दिलं जात आहे. तर इथं आता जिल्हा परिषद यवतमाळमध्ये पंचवीस हजार रुपये सध्या बघा जे मानधन असेल तर ते इथं मिळत आहे. तर काही जिल्हा परिषदेमध्ये अजून देखील सध्या मानधन मिळालेलं नाही. तर आता जे सतरा संवर्ग असेल तर सतरा संवर्गामध्ये बघा शिक्षक जे संवर्ग आहे तर त्या शिक्षक संवर्गाचं अजूनही देखील पेसा क्षेत्रातील जे काही जिल्हा असेल तर त्या ठिकाणी मानधन सध्या मिळालं नाही. तर हे मानधन सध्या बघा लवकरात लवकर मिळावं त्या अनुषंगाने जो काही प्रयत्न असेल तो देखील सध्या इथं केला गेला पाहिजे. तर इथं आता जे मानधन होतं तर नमूद किती आहे ऑर्डरमध्ये त्रेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, म्हणजे हे फर्स्ट जे पेमेंट आहे फर्स्ट महिन्याचं तर त्या ते ह्या ठिकाणी बघा न मिळता पंचवीस हजार रुपये मानधन सध्या या ठिकाणी जे काही अनुसूचित जमातीच्या संवर्गांना आरोग्य सेवकांना नियुक्त केले आहे. बरोबर, तर ह्या संदर्भात एक खुलासा देखील दिलेला आहे. तर जे मंदार पत्की साहेब आहे सी ओ, तर त्यांचं बघा समांतर आरक्षणाचा जागा भरण्याबाबत ग्रामविकास विभागाने परवानगी दिली आहे. पुढच्या आठवड्यानंतर ती प्रक्रिया पूर्ण होईल. पेसा अंतर्गत नियुक्ती दिलेल्या आरोग्य सेवकांच्या मानधनाबाबत ग्रामविकास विभागाच्या स्वतंत्र आदेश नाही, त्यामुळे मूळ वेतनच त्यांना दिलं जात आहे. असा आदेश आल्यावर फरकाची रक्कम बघा देण्यात येईल अशा पद्धतीने इथं खुलासा केलेला आहे. म्हणजे जो काही ग्रामविकास विभागाचा स्वतंत्र जो आदेश असेल तर तो आदेश आल्यावरच त्या ठिकाणी पुढचे जे काही फरक असेल तर तो फरक फरक त्या ठिकाणी मिळेल. परंतु जे सध्या मूळ जे वेतन असेल तर ते मूळ वेतन संदर्भात या ठिकाणी स्पष्टता आपल्याला दिलेली आहे. म्हणजे जो त्रेचाळीस हजार रुपये संदर्भात जे सध्या बघा वेतन होतं तर ते वेतन न देता इथं मूळ वेतनच त्यांना सध्या बघा दिलं जात आहे. म्हणजे जे काही मूळ वेतन पंचवीस हजारपासून जे दाखवलेलं आहे तर ते वेतन सध्या इथं दिलं जात आहे. तर काही जिल्हा परिषदमध्ये वेतन संदर्भात अजूनही जे काही क्लिअरिटी असेल तर ती क्लिअरिटी सध्या आलेली नाही आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये सध्या प शिक्षक भरती संदर्भात असेल, पेसा भरतीमध्ये जे लागलेले आहे मानधन तत्वावर तर त्यांना देखील सध्या मानधन मिळालं नाही. तर ते लवकरात लवकर मिळावं त्यासाठी बघा जिल्हा परिषदेला भेट द्या, प्रयत्न करा. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची सध्या बघा न्यूज होती. तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जे मानधन आहे तर ते मानधन सध्या बघा मिळेल, पण त्या अनुषंगाने तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करा, विचारणा करा, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी जी माहिती असेल तर ती माहिती सध्या मिळणार. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा न्यूज होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी ही महत्त्वाची अपडेट सध्या तुमच्यापर्यंत येत जाईल. तर ही एक महत्त्वाची पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवकांचे मानधनासंदर्भात अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.